हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. weight loss जर्नीबद्दलचा माझा रिव्ह्यू मी तुम्हाला 7 दिवसानंतर देणार होते, तर त्याबद्दल थोडंसं बोलावं म्हटलं. चला आता व्हिडिओ आपला स्टार्ट होतोय आणि weight loss जर्नी कशी होती काय आहे पण मी सांगणार आहे तुम्हाला 7 दिवसाची. आणि 7 दिवसामध्ये बऱ्याच गोष्टी घडल्या, तर त्याबद्दलसुद्धा सविस्तर मी बोलते. वजन कमी करायचं मी चॅलेंज घेतलं 7 दिवसाचं आणि त्यानंतर अगदी तिसऱ्या दिवशीच मी माहेरी गेले. 3 दिवस तरी तिथं राहिले आणि चौथ्या दिवशी आले, म्हणजे ऑलमोस्ट 4 दिवस जवळजवळ म्हटलात तरी तिथं होते. आणि त्यामुळे weight loss जर्नीचा माझा सगळा बट्ट्याबोळ झाला हे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे. जो मी केसांचा व्हिडिओ म्हणजे केसांचं तेल बनवलं आहे ना, तर त्या व्हिडिओमध्ये कसं होतं, माहेरी गेल्यानंतर मी weight loss करायला चालू केले किंवा मी हे खाणार नाही ते खाणार नाही असं म्हणून नाही चालत. आणि नाही चालत म्हणण्यापेक्षा ना सगळेजण आग्रह करत असतात आणि आपण ना आलेलो असतो अगदी 1-2 दिवसासाठी किंवा 3-4 दिवसांसाठी, आणि त्यामध्ये मग सारखं म्हणणं की मी हे खात नाही ते खात नाही असं म्हणणं पण मग ते सारखं कुठंतरी एक असं वेगळं वाटतं. म्हणून मग थोडं थोडं खात होते मी पण, पण तरीसुद्धा खूप जास्त weight loss झाला आहे असं अजिबात झालं नाही. 7 दिवसामध्ये अगदी आपण 2 किलो वजनसुद्धा, 2-2.5 किलोसुद्धा वजन कमी करू शकतोय. पण माझं अगदी मिनिमम म्हटलं तरी अर्धा किलो वजन कमी झालं असेल, खूप जास्त काही वजन कमी झालं नाही, कारण त्यामध्ये 2 दिवस फिरण्यामध्ये गेले, एक कार्यक्रम होता त्यामध्ये सुद्धा जेवण झालं, हेवी जेवण झालं थोडंसं, आणि तरी पण मी स्वीट अगदी कमी घेतलेलं आणि घरीसुद्धा स्वीट अगदी कमी खात होते. बाकीचं सगळं थोडंसं खाणं व्हायचं. त्यामध्ये व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की इडल्या झाल्या, त्यानंतर अजून काय काय तर पदार्थ असे वेगवेगळे आपण माहेरी गेल्यानंतर होतच असतात आणि थोडंसं नाही म्हटलं तरी 2 घास जास्तीचे खाल्ले जातात, तर त्यामुळे वजन कमी होण्याचा प्रश्न आला नाही. आणि ज्या गोष्टी मी ठरवलेल्या की सकाळी सॅलड वगैरे खायचं, दुपारी खायचं, ते होत होतं पण असं प्रॉपर होत नव्हतं. त्यामुळे मग 4 दिवस वेट लॉसचे तिथंच गेलेत आणि ती जर्नी कुठं तर माझी अशी रखडली गेली आहे. पण आता आजपासून परत एकदा मी आता इथं बॅक टू रुटीन माझ्या घरी आलेली आहे, तर इथून पुढचे व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडंसं दिसेल पण. आणि वेट लॉससाठी मी प्रयत्न करणार आहे, वॉकिंग वगैरे प्रॉपर असं ठेवणार आहे. हा एक गोष्ट चांगली झाली की मी जवळजवळ म्हणजे आमचं सुजित दुसरी काय तिसरीमध्ये असताना आम्ही मल्लिकार्जुनच्या डोंगराला गेलेलो आणि तिथं मोजल्या आम्ही पायऱ्या सगळ्यांनी, 700 पायऱ्या आहेत. आणि एवढ्या पायऱ्या मी अलीकडच्या काळामध्ये तर एवढ्या पायऱ्या चढल्या किंवा उतरल्या नव्हत्या. त्यामुळे तो एक त्या दिवशीचं छान वाटलं की मला स्वतःला मी फिट आहे की नाही हे समजलं. जर मी फिट नसते तर ना मला तेवढं चढून उतरून आल्यानंतर खूप त्रास झाला असता किंवा श्वसनाला म्हणा किंवा असं काहीतरी त्रास झाला असता. थोडेसे पाय दुखले पण ठीक आहे.
असा बाकीचा कुठला त्रास झाला नाही. त्यावरून समजलं की बाबा आपण एवढं वजन झालं आहे, वजन तरी पण आहे, आपण फिट आहे, आपण weight loss करू शकतोय, एवढा तरी म्हणजे ना विश्वास वाटला आहे तो डोंगर चढून आणि उतरून आल्यानंतर तो एक फायदा झाला माझा. जरी वजन नाही कमी झालं तरी एक चाचपणी म्हणूया किंवा आपल्या शरीराचं हे हेल्दी आहे नाही आहे हे समजण्यासाठी मला डोंगर चढणं उतरणं हे करून पण बघायचं होतं आणि होतंय का नाही माहीत नाही, पण जायचं ठरवलेलं आणि छान असं झालं माझं ते. देवदर्शन पण झालं आणि थोडंसं ट्रेकिंग झालं, थोडंसं नाही भरपूर ट्रेकिंग झाले. ह्या ह्या वर्षामधलं माझं पहिलं ट्रेक म्हटलं तरी चालेल. कितीतरी वर्षांनी ट्रेकिंगला गेल्यासारखं वाटलं आणि छान वाटलं. तर हा होता माझा अनुभव. आणि वेट लॉससाठी आता आजपासून मी छोटे छोटे माझे जे फुलके आहेत किंवा सलाड हे ते सगळं जे जे काय असणार आहे ते वेळोवेळी तुमच्याबरोबर शेअर करतच जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. अगदी हार्डली अर्धा किलो वजन कमी झालं आहे 7 दिवसामध्ये, त्याच्यापेक्षा जास्त नाही आहे. आणि वजन खूप जास्त आहे माझं, तुम्हाला असं व्हिडिओमध्ये नाही दिसणार पण आहे जास्त. मी नंतर कमी झाल्यानंतर नक्की सांगेन. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब रेशो खूप कमी आहे. व्हिडिओ पाहिले जातात, व्ह्यूज येतात, व्हिडिओ पाहिले जातात, नवीन व्ह्युअर्स येतात, पण सबस्क्राईब होत नाही आहे. व्ह्युअर्स बघतात व्हिडिओ आणि तसंच म्हणजे व्हिडिओच्या बाहेर पडतात. तर तुम्ही लगेच आल्यानंतर सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओज पाहता येतील. आणि वेट लॉसची जर्नी तर आपली चालूच असणार आहे. मी वेळोवेळी काही व्हिडिओमधून शेअर करणार आहे. तर चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल सगळ्यांना अगदी मनापासून धन्यवाद आणि बाय बाय.